बिग बॉसच्या घरामध्ये आज नॉमिनेशनचं टास्क होणार आहे. तर त्या टास्कमध्ये जादुई दिवे आहेत आणि त्या दिव्यांमध्ये ह्युमिनिटी आहे. तर प्रत्येकाच्या गळ्यामध्ये सदस्यांचे फोटो दिलेले आहेत. तो सदस्य का अपात्र आहे तो ते योग्य ते कारण सांगून त्या दिव्यातील ह्युमिनिटी काढून घ्यायची आहे आणि त्या सदस्याला अपात्र ठरवायचं आहे. तर ते कोणाकडे कोणाचे फोटो होतो ते पाहूयात. पॅडीदादांकडे होता अरबाजचा फोटो, अंकिताकडे होता जान्हवीचा, वर्षाताईंकडे होता डीपींचा, अभिजितकडे होता आर्याचा आणि आर्याकडे होता वैभवचा, वैभवकडे होता अंकिताचा, जान्हवीकडे होता निक्कीचा आणि निक्कीकडे होता पॅडींचा, अरबाजकडे होता वर्षाताईंचा. तर प्रोमोमध्ये आपल्याला असं पाहायला भेटतं की अभिजित डीपींना म्हणत असतो की आपण चौघंजण नॉमिनेशनमध्ये नाही यायला पाहिजे आणि तो त्यांना कन्व्हिन्स करत असतो. तर इकडे जान्हवी वर्षाताईंना म्हणत असते की माझा तुम्ही फोटो नॉमिनेट करू देऊ नका. तर वर्षाताई त्यानंतर अरबाजला म्हणत असतात की मला तू नॉमिनेट करू नकोस. परंतु त्यानंतर अरबाजच्या गळ्यामध्ये फोटो दिसत नाही, म्हणजे तो त्याने नॉमिनेट केलेला आहे असं वाटते. तर इकडे त्यानंतर अंकिता ही जान्हवीचं नाव घेऊन तिला नॉमिनेट करताना दिसत आहे आणि जान्हवी तिला प्रत्युत्तर देताना दिसत आहे. तर सगळेच जण आपल्या गळ्यातील फोटो नॉमिनेट करण्यासाठी जोराने धावताना दिसत आहेत. तर आता संध्याकाळी कळेलच कोण कोण नॉमिनेट झाले ते. तर असेच अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.